हातकणंगले तालुक्यातील तारदाळ मधील हनुमान नगर परिसरात खासदार धैर्यशील माने यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या रस्ता कॉन्क्रिटीकरण कामाचा शुभारंभ शिवसेना जिल्हाध्यक्ष रवींद्र माने यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. हनुमान नगर परिसरात अनेक वर्षांपासून सदर रस्ता प्रलंबित होता, त्यामुळे तेथील स्थानिक नागरिकांना त्याचा त्रास सहन करावा लागत होता. ग्रामपंचायत सदस्य प्रवीण पाटील यांनी सदर रस्त्याची समस्या जाणून घेत याबाबत खासदार यांच्याशी चर्चा करून पाठपुरावा केला. या समस्येची दखल घेत खासदार धैर्यशील माने यांनी 103 मीटर लांबीचा रस्ता कॉन्क्रिटीकरण कामासाठी 10 लाख रुपये इतका निधी मंजूर केला. यामुळे स्थानिक नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे. या शुभारंभ प्रसंगी प्रकाश पाटील, रणजित पवार, सूरज कोळी, विनोद कोराणे, जयप्रकाश भगत, प्रवीण पाटील, अमित खोत, सचिन पवार, विशाल पवार, प्रवीण खोबरे, सुनील पाटील, विनायक देसाई, जीवन माने, दिलीप कोराणे, संगीता पाटील, गौरव जाधव, राकेश नाईक, राजू मेंगणे, सचिन पाटील यांच्यासह स्थानिक नागरिक उपस्थित होते.